चला नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी प्राध्यापक Vilas Pawar sir, Rajmudra online प्लॅटफॉर्ममध्ये तुमचं सर्वांचं स्वागत आहे. बघा, आज खूप महत्त्वाचा विषय आहे आणि आज आपण एका महत्त्वाच्या विषयावरती आपण चर्चा करणार आहोत. मित्रांनो, महाराष्ट्रामध्ये जी काही माननीय मुख्यमंत्र्यांनी शंभर दिवसाचा ॲक्शन प्लॅन राबवलेला आहे, त्या शंभर दिवसाच्या ॲक्शन प्लॅनमधला महत्त्वाचा मुद्दा म्हणजे राज्यामध्ये दीड लाख पदे भरली जाणार आहेत. आता हे जी काही दीड लाख पदे आहेत, हे दीड लाख पदे कोणत्या स्वरूपात भरली जाणार आहेत आणि कशी भरली जाणार आहेत, खरोखरच हे दीड लाख पदे महाराष्ट्रामध्ये रिक्त आहेत का? तर शंभर टक्के मी तुम्हाला सांगेल की दीड लाखापेक्षाही जास्त पदे रिक्त आहेत. म्हणजे महाराष्ट्रामध्ये दोन लाख छत्तीस हजाराच्या जवळपास महाराष्ट्रामध्ये पदं रिक्त आहेत हे मी तुम्हाला सांगेल. याच्या अगोदरच्या दिवशी ज्या दिवशी माननीय मुख्यमंत्र्यांनी हे स्टेटमेंट दिलं त्याच्या अगोदरच एक एक दिवशी पेपरमध्ये बातमी आली. त्या पेपरच्या बातमीमध्ये असं होतं की अडीच लाख रिक्त पदे भरण्याचे आव्हान आम्ही करणार आहोत. हे आव्हान नेमकं माननीय मुख्यमंत्र्यांना कोण करणार आहे हा सगळ्यांना प्रश्न होता. याच्यामध्ये एक तुम्हाला गोष्ट सांगतो की हा जो काही अहवाल आव्हान करणारे जी काही आहेत हे अध्यक्ष राजपत्रित अधिकारी संघटना जी मुंबई आहे यांनी माननीय मुख्यमंत्र्यांना आम्ही आव्हान करतो की महाराष्ट्रामध्ये जी काही सध्या रिक्त पदे भरतायत, जी कंत्राटी स्वरूपामध्ये रिक्त पदे भरतायत, ती कंत्राटी स्वरूपामध्ये रिक्त पदे न भरता तुम्ही काय करा, नियमित स्वरूपामध्ये म्हणजे नियत मार्गाने समस्या मर्यादेत भरती ती केली जावी. म्हणून आम्ही माननीय मुख्यमंत्र्यांना निवेदन देणार आहोत, माननीय मुख्यमंत्र्यांपर्यंत आम्ही पोहोचणार आहोत असं स्टेटमेंट होतं. आणि त्यांनी सांगितलेलं होतं, त्यांनी सांगितलं एक दिवस अगोदरची माननीय मुख्यमंत्र्यांचा जो शंभर दिवसाचा ॲक्शन प्लॅन आहे त्या ॲक्शन प्लॅनच्या अगोदरच्या दिवशीची ही गोष्ट आहे. त्यांनी सांगितलं की महाराष्ट्रामध्ये खूप मोठ्या प्रमाणामध्ये म्हणजे दोन लाख छत्तीस हजार आठशे दोन पदे रिक्त आहेत. म्हणजे एवढी पदे रिक्त आहेत, एकूण रिक्त पदे. म्हणजे जर तुम्हाला सांगायचं म्हणजे तात्पर्य मित्रांनो असं आहे की ग्रुप ए पासून म्हणजे क्लास वन ऑफिसर पासून ते शिपाईपर्यंत जी महाराष्ट्र राज्यामध्ये जी काही एकूण महाराष्ट्र शासनाचे जी काही एकूण बत्तीस विभाग आहेत, महाराष्ट्र शासनाचे एकूण बत्तीस विभाग आहेत, त्या बत्तीस विभागामध्ये जे काही अधिकारी कर्मचारी आहेत हे सर्वात महत्त्वाचा पार्ट आहे. आणि यामध्ये दोन लाख यामध्ये दोन लाख छत्तीस हजार आठशे दोन पदे आम्ही भरणार आहोत असं सांगितलं त्यांनी. म्हणजे यामध्ये तुम्हाला सांगायचं म्हणजे एक जी काही एक सांगायचं महसूल विभाग असेल किंवा वन विभाग असेल, या वन विभाग महसूल विभाग या विभागामध्ये खूप मोठ्या प्रमाणामध्ये भरती आहे. गृह विभागात भरती आहे, कृषी विभागात भरती आहे. जी काही महाराष्ट्रातील चार कृषी विद्यापीठ आहेत त्याची पंधरा वर्षापासून भरती नाही झालेली आहे. म्हणजे बाकीचे जे काही महत्वाचे जी काही आहेत ह्या महत्वाच्या याच्यामध्ये आम्ही माननीय मुख्यमंत्र्यांना सांगणार आहोत की कंत्राटी पद्धतीने तुम्ही पदं न भरता डायरेक्ट कशी भरा, डायरेक्ट नियमित स्वरूपाची पदे भरा, म्हणजे त्या मुलांना पण त्या अधिकाऱ्यांना पण न्याय मिळेल. ही या माननीय अध्यक्ष राजपत्रित अधिकारी संघटना यांनी सांगितलेलं होतं. परंतु दुसऱ्या दिवशी आपल्या माननीय मुख्यमंत्री एवढे ॲक्शन मोडमध्ये आले, माननीय मुख्यमंत्र्यांनी लगेच सगळ्यांना आदेश देऊन टाकला, सचिवांना सांगितलं सचिवांना सांगितलं की शंभर दिवसाचा ॲक्शन प्लॅन माझ्यासमोर पाहिजे. शंभर दिवसामध्ये आपल्याला काय काय करायचं आहे त्याचा ॲक्शन प्लॅन माझ्यासमोर पाहिजे. आणि याच पद्धतीनं माननीय देवेंद्र फडणवीस ॲक्शन मोडवरती आलेले आहेत. आणि यामध्ये त्यांनी सांगितलेलं आहे मित्रांनो, प- पहिली गोष्ट इथं बघा, डायरेक्ट तुम्हाला सांगतो, प्रत्येक विभागा विभागांनी शंभर दिवसाचा कार्यक्रम कार्यक्रम सादर करावा. म्हणजे कुठलाही विभाग असेल तर त्या विभागामध्ये शंभर दिवसाचा जो काही प्लॅन आहे तो प्लॅन माननीय मुख्यमंत्र्यांकडे सादर करावा असं आव्हान केलं. डायरेक्ट आदेश दिलेत, आव्हान नाही म्हणणार मी, आदेश सांगेल. आणि दीड लाख हे सगळ्यात महत्त्वाचा दोन नंबरचा मुद्दा आहे आपला. महाराष्ट्र राज्यामध्ये जे काही दीड लाख नवीन कर्मचारी भरतीचे आदेश माननीय मुख्यमंत्र्यांनी दिलेत, म्हणून मी तुम्हाला सांगतो भरती तर होणारच आणि व्हायलाच पाहिजे. माननीय मुख्यमंत्र्यांनी अगोदरच गृहमंत्री असताना गेल्या सरकारमध्ये त्यांनी सांगितलेलं आहे, उपमुख्यमंत्री होते देवेंद्रजींनी त्याच वेळेस सांगितलं होतं की महाराष्ट्रामध्ये दहा हजार पोलीस भरतीचा आम्ही टप्पा राबवणार आहोत. पोलीस भरती आणि त्यांनी सांगितलं पण पोलीस भरती शंभर टक्के होणार आहे, दोन तीन महिन्यात पोलीस भरती होईल, यामध्ये काही शंका नाहीये. वन भरती बारा हजार आहे, वन भरती सगळ्यात मोठी, आतापर्यंतची सगळ्यात मोठी जी काही भरती आहे वन भरती पण सर्वात मोठी होणार आहे महाराष्ट्रामध्ये. अशा भरपूर भरती आहेत मित्रांनो. तुम्हाला सांगतो सरळ सेवा आहे, सरळ सेवेमध्ये तुम्हाला महत्त्वाचे कोणते विषय वाटतात त्या विषयाकडे तुम्ही वळा आणि त्याच पद्धतीनुसार अभ्यास करा. नाहीतर काय होतं मित्रांनो, तारे मोजण्याच्या नादामध्ये चंद्र हरवून जातं. आपल्याला वाटतं मी युपीएससी करतो, काही लोकांना वाटतं थोडे दिवस चार दिवस युपीएससी करतो, चार दिवस एमपीएससी करतो, कुणी कंबाईनचा फॉर्म भरतं, कुणी राज्यसेवेचा युपीएससी आली युपीएससीचं भरतं. अरे भावा असं नाही, असं नसतं. तर याच्यासाठी तुम्हाला मला सांगायचं आहे की एक लक्षात ठेवायचं आहे, आपला मास्टर प्लॅन तयार पाहिजे. जसं माननीय फडणवीसांनी हे मास्टर प्लॅन सादर केला शंभर दिवसाचा, तसा आपला पण अभ्यासाचा मास्टर प्लॅन सादर पाहिजे की मी अभ्यासामध्ये नेमकं काय करणार आहे, कसं करणार आहे, मला पोस्ट कशाही पद्धतीनं हे दीड लाख पद भरणार आहे, त्यापैकी एक पद माझं असणार आहे आणि यापैकी या दीड लाखापैकी एक पद भरती मी करणार आहे, यामध्ये काही शंका नाही, काही डाऊट्स नाहीये मित्रांनो. हे तुमच्या डोक्यामध्ये असू द्या. आणि विषयानुसार पर्टिक्युलर चला, यामध्ये काहीच अवघड नाही, सरळ सेवा अत्यंत सोपी भरती असते. काही जरी अडचण आली तर डायरेक्टली तुम्ही आमच्याशी संपर्क साधू शकता मित्रांनो. आणि सगळ्यात महत्त्वाची एक गोष्ट मी तुम्हाला सांगेल, ह्या आता प-, इथून पुढे तुम्हाला ज्या काही गोष्टी आहेत, इथून पुढे तुम्हाला जर या सरळ सेवेबद्दल किंवा कुठल्या बाबीबद्दल जर तुम्हाला प्रॉब्लेम आला किंवा काही जरी अडचणी आल्या तर तुम्हाला सांगतो तुम्ही डायरेक्टली संपर्क साधू शकता. आणि ह्या यूट्यूब चॅनलवर जर तुम्ही नवीन असाल तर तुम्ही सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा ल-, आणि तुम्ही कमेंट्स पण करू शकता. म्हणजे तुम्हाला डायरेक्ट आम्ही ज्यावेळेस तुम्हाला, अ, नोटिफिकेशन देऊ, ज्यावेळेस तुम्ही, अ, तुम्हाला डायरेक्टली नोटिफिकेशन येईल, म्हणजे व्हिडिओ आम्ही टाकल्याबरोबर तुम्हाला पाहायला मिळेल कोणती जाहिरात आलेली आहे, कोणती महत्त्वाची माहिती टाकलेली आहे. हे आमचं यूट्यूब चॅनल आहे. यूट्यूब चॅनल तुम्हाला माहिती आहे, हे नंबर पण आहेत, ऑफिसचे नंबर आहेत. आणि त्याचबरोबर हे आमचं प्ले स्टोअरमध्ये आमचं ते हे आहे, ॲप आहे, agri and geography by P V sir नावाचं हे प्ले स्टोअरमध्ये ॲप आहे. हे ॲप तुमच्या मोबाईलमध्ये असलं पाहिजे. महत्त्वाचा याच्यामध्ये नोट्स आहे, त्याच्यामध्ये महत्त्वाचा डाटा आहे, तुम्ही हे वापर करू शकता मित्रांनो. आणि तुम्हाला सांगतो, माननीय मुख्यमंत्री जसे ॲक्शन मोडवर आहेत त्याच पद्धतीनं आपण सुद्धा ॲक्शन मोडवर झालं पाहिजे. हा जो लेक्चर आहे मी एक दोन दिवसांनी लेक्चर घेणार आहे. जी काही येणारी पोलीस भरती असेल किंवा येणारी सरळ सेवा भरती असेल त्याच्यासाठी मास्टर प्लॅन काय असेल, कोणत्या पद्धतीनं आपल्याला अभ्यास केला पाहिजे, नेमका मास्टर प्लॅन नेमका काय असला पाहिजे, नेमका पी व्ही फॉर्म्युला नेमका काय आहे, कुठल्या क्लासची आवश्यकता आहे का किंवा नाही, तर तुम्हाला मी क्लासबद्दल नाही सांगणार, तर तुम्हाला सेल्फ स्टडी कोणत्या पद्धतीने करायचा आहे, अभ्यास कोणत्या पद्धतीने करायचा आहे, कोणत्या विषयाला कसं व्हॅल्यू द्यायचं आहे, या संदर्भामध्ये मी तुम्हाला याच्या या लेक्चरमध्ये पोलीस भरती विशेष आहे आणि त्याच्यासोबत दुसरा व्हिडिओ मी टाकेल तो म्हणजे सरळ सेवा भरती, याच्यासाठी हा दोन्हीसाठी हा कामाला येईल. हा फॉर्म्युला आहे, खूप महत्त्वाचा असेल, याचं नावच दिलेलं आहे आपण माझ्याच नावाने मी सांगणार म्हणल्यानंतर ह्याचं नावच पी व्ही फॉर्म्युला असेल, यामध्ये काही विषय नाहीये मित्रांनो. तर एवढं सांगेल की सर्वांनी हे आपलं चॅनल सबस्क्राईब करा आणि माननीय मुख्यमंत्र्यांचं या ठिकाणी मी जाहीर आभार मानतो, कारण की आमचं दुःख पहिल्याच या आठ दहा दिवसामध्ये आमच्या विद्यार्थ्यांचं दुःख त्यांनी मान्य केलं आणि डायरेक्ट शंभर दिवसाचा जो काही ॲक्शन प्लॅन आहे त्यामध्ये आम्हाला खूप महत्त्वाचं स्थान दिलं आणि डायरेक्ट जाहीर करून टाकलं की दीड लाख पदे आम्ही भरूत म्हणून त्यांनी सांगून टाकले मित्रांनो. म्हणजे ह्या ठिकाणी आपण, अं, त्यांना खरंच शुभेच्छा देऊया आणि बघू आता माननीय मुख्यमंत्री किती पदे भरतात आणि नेमकं काय आहे याच्याबद्दल आपण डिस्कशन करूया. ओके, पुढच्या लेक्चरमध्ये. तत्पर्यंत आपण या ठिकाणी या थांबूया. धन्यवाद मित्रांनो, thank you. तुम्हाला सर्वांना शुभेच्छा. ओके, धन्यवाद.